चला जात होतो लोकेशनला आणि मधीनच गाड्या थांबवल्या, कारण असा धमाका आहे ना भाई, एक नंबर. काय कुडकुडे पाचशे फाईन आहे येडे,
ती ऑरेंज आहे का लिंबू आहे?
पाचशे रुपये पाहिजे असं नका करू, मग लपून ठेवा, लपून ठेवा, संध्याकाळी कामाला आपल्याला.
तिथं लिहिलंय पाचशे फाईन आहे direct.
Sorry
Sorry sorry sorry.
ताई खायला टाकते ना, खायला काय घेतले बघू? काजू ना मासे बघा, खतरनाक आलं.
अर्धा पाऊण तास झाला जवळजवळ. मस्त सूर्य पण आलाय.
ताईकडे बघा.
तीन दिवसातून सूर्य आम्हाला बघायला भेटलाय आज.
येस, ओके, मस्त.
आणि इकडे मस्त फोटोशूट चाललाय. आता आलो नाश्ता करायला.
नाश्ता करायला नऊचा कॉल होता, कंप्लीट आम्ही नऊ वाजता पोहोचलो आणि आमच्या आधी पण
येस, नऊ वाजता आलो, पण आधी पण
सगळे आलेले आहेत.
सगळे आलेत नाश्ता करायला.
नाश्ता करतात.
सो बघूया आज मेनू काय आहे नाश्त्यासाठी. Good morning, good morning, good morning.
तुझ्या नवऱ्याने
हा काय काय,
कुछ नाही, कुछ नाही.
चला आज काय काय नाश्त्याला आहे बघूया. ब्रेड, अंड्याची भुर्जी,
सँडविच, सँडविच पॅटी, सॉस आणि चहा, कॉफी.
सँडविच, लॅटिस आणि सॉस आणि चहा आणि कॉफी. सो चला आपण घाव आपण घेऊया ते म्हणजे सँडविच. ओके चलो. हे बघ, हे बघ, नाही काय नाही. चला नाश्ता करू आणि निघू पुढच्या प्रवासाला.
पिशवी.
आज जरा क्लायमेट खराब आहे.
आज जरा हे पाऊस खूप आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर.
मस्त नाश्ता वगैरे केला आणि आता चाललो आम्ही पेलिंगचे साईट सीन बघायला. आणि आज जरा पावसाने हजेरी लावली, तरी पण सगळे हौशीने निघले.
रात्रभर पाऊस होता होता म्हणजे आहे अजून, आणि आम्हाला चपलांवर निघायला लागलं
हो, रात्रभर पाऊस आहे अजून, चपलांवर निघायला लागला. शूज वगैरे आणलेले, पण काय शूज बॅगेत राहतील, ओले राहतील दिवस रात्र, त्याच्यामुळे बरं चाल चप्पलच घालू, काय फरक नाही पडत. सो चला आपण जाता जाता पाऊस उघडल आणि ऊन टाकेल.
ना, मग तेव्हा किती जीवावर येईल शूज नाही घातलं तर.
सो चला आता भेटूया डायरेक्ट साईट सीनवर. नाश्ता एकदम हेवी केलाय सगळे, त्याच्यामुळे तीन चार तास काय वाटणार नाही. सो चला आता भेटूया साईट सीनवर. चला जात होतो लोकेशनला आणि मधीनच गाड्या थांबवल्या, कारण असा धमाका आहे ना भाई, एक नंबर.
कसला बघा धबधबा. चलो चलो चलो, आगे आओ आगे आओ. रस्त्यानच गाड्या थांबवल्या लोकांनी. आया चला, एक नंबर. यो यो हनी सिंग,
चला चला चला.
एक नंबर ना आई.
तो तुम्ही बघू शकता असा अप्रतिम धबधबा.
अप्रतिम असा धबधबा.
<laughs> भरपूर प्रेशरने पाणी आहे, प्रेशरने. खाली कोणी उभा राहिला का त्याला डोका फुटलाच समज.
पॅकेज बडा धमाका. चला, ये छोटा पॅकेज बडा धमाका, सास हमारी
मावशी, एक स्टेप,
<laughs>
क्योंकि सास भी कभी बहू थी.
बहुत ही.
चला चला चला, भारी होता, भारी होता वॉटरफॉल.
चला, एक नंबर, भारी वाटलं, पण पैसा वसूल झाला इथंच. आता पुढे बघूया काय लोकेशन आहे.
<laughs> नाही, ह्या सर्व गाड्या आपल्याच लागलेल्या आहेत.
नमस्कार. Yes, total.
Total Innova Crysta आपल्या आहेत, आमच्या.
नाही तर मोस्ट ऑफ इकडे बोलेरो नाही तर जीप असतंय. आपण डायरेक्ट इनोवा क्रिस्टा नादच करून टाकलाय.
जी बाबा हो. किती बोलेरो किती गेले ना आता.
हो, एकदम प्रॉपर.
प्रॉपर नियोजन आणि सर्व सिस्टमॅटिक प्लॅन दादाने अरेंज करून दिलाय आम्हाला.
येस,
सगळा सगळा. चला,
चला. नदी बघा, नदी किती भारी वाटते.
सध्या आपण आलेलो आहोत ऑरेंज गार्डन मध्ये. सध्या सीझन नाही, त्याच्यामुळे झाडं बघायला भेटतील.
हा हा, फक्त झाडं बघा.
सीझनला या तेव्हा ऑरेंज बघायला भेटतील. आणि पाऊस आहे, काळजी करूनच या. चला.
चला.
काळजी आहे बाजूला.
हा, सध्या आहे झाडाला, पण ते लिंबू सारखे आहेत.
हा.
असं फील होईल की लिंबूची झाड आहेत, पण ही लिंबूची नाही, ऑरेंजची झाड आहेत.
हा.
थंडी विथ पाऊस, काय क्लायमेट आहे
कुड कुड.
नक्की ऑरेंज आहे का लिंबू आहे?
कुडकुडीत. हे पाचशे फाईन आहे येडे, तिथं लिहिलंय बघ.
पाचशे रुपये पाहिजे असं नका करू, मग लपून ठेवा, लपून ठेवा, संध्याकाळी काम होईल आपल्याला.
काही नाही, काही नाही.
पाचशे फाईन आहे direct.
Sorry sorry, चला.
sorry sorry sorry. आणि तुम्ही असं काही करू नका.
मी फक्त दाखवला का लिंबू आहे का संत्री आहे?
हा.
आता माझा विषय चालू आहे की आपल्याकडे असे भरपूर बाग आहेत आंब्याच्या, आपण पण आता चालू करूया, तिकीट ठेवूया.
हा. हो, आणि तिकीट ठेवूया. हा.
हा,
आंब्यांची बाग, अं, भाता म्हणजे rice rice tree season wise.
यावी कसं दिलं ऑरेंज ट्री, तसा राईस.
हा, ऑरेंज तसा म्हणजे एकाच ठिकाणी केल्यांची पण भरपूर झाडं असतात, करायला पाहिजे खरोखर. येतील बघायला. चला. ये.
आ जा.
का पाचशे फाईन आहे.
ताजा पडले सांगते मी ढकललं इथून.
आ दादा पकडे गए.
पडलेला उचललाय, पडलेला उचललाय,
बघूया की
ओके.
पडलेला उचललाय.
नाही, इथं इथं ती आहे, चिकाटी आहे भरपूर.
काय
पावसामुळे पूर्ण असं चिकट चिकट झालंय.
नाही, कच्चा आहे, कच्चा आहे.
पडतान पण ऑरेंज बरंच हे बघा.
हा, हाय हाय हाय, हे हाय हाय हाय, पिकलेला आहे.
हो इकडे बघा, यो बघा, यो बघा, ऑरेंज झालाय.
हो, यो यो पण पिकलेला आहे. हो.
कंचा बघू.
ते समजलं आता, ही छोटी साईज असतात बघ ते ते समजलं का?
हा त्या संत्र्या या बारीक संत्र्या असतात त्या आहेत या.
बागवाले संत्री. ते वास वास बघ भारी.
अरे यार फुला फुला बिला बघ. हम्म नाही तोडत नाही.
अलाउड नाही तोडणार.
एकदा उतराव ना खाली.
इथे बघा असे संत्र्या सगळ्या पडलेल्या आहेत. दादा आताची घडी
यो फ्रेश आहे यो. नाही, गोड लागल, मी खात, मी खाईन.
गोड लागेल, मला पण द्या.
नाही, भारी भारी.
हो ना, वास पण ओरिजिनल वास येतो भारी. त्या पण सगळं पडलं.
आम्ही कुठल्याही प्रकारच्या झाडावरून फल तोडत नाही आहोत, खाली पडलेलेच उचलत आहोत.
नाही आम्ही आम्ही पडलेले उचलतोय.
या
ठीक है, हम लोग एक ट्राय करते ओरिजिनल संत्र्याचा ज्यूस, ऑरेंज ज्यूस.
मँगो पल्प आहे.
नाही नाही, ब्रिझर आहे ती विथ ऑरेंज फ्लेवर.
नाही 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 नाही, तो नुसता पल्प आहे, पल्प आहे.
नाही, ब्रिजर नाही, नाही नाही, अल्कोहोल नाही आहे. नाही नाही, ओरिजिनल ओरिजिनल बघ ना, ट्राय कर, ट्राय कर, ट्राय कर.
<laughs>
आता घेतलाय तर ट्राय कर.
नक्की का तोंडाचा नाश करायला?
Pulpy orange, pulpy orange मस्त आहे.
मी बोलली ना पल्प आहे.
नको पिऊ.
नको.
ना पिऊ पिऊ दे ना, काय हरकत नाही,
हा
नहीं, अच्छा नहीं है.
मस्त आहे.
सत्तर रुपया देगा आपको मैं.
आंटी फसवला का? आंटी आंटीने फसवला.
आता बरोबर नाही.
तो चला, संत्र्यांची बाग बघितली, आता आपण आलो चिंगचॉंग धाब्यावर.
कुठल्या?
कालच चिंगचॉंग, कालच आम्ही याचं नामकरण केलेलं आहे. रस्त्यात आम्हाला दिसला तो काय चिंगचॉंग धबधबा.
कुठे आहे धाबा पण? धाबा
तो मगाशी धबधबा बघला तो त्याचा पाणी आला सगळा चिंगचॉंग. सिक्कीम मध्ये सुप्रसिद्ध असा आहे हा. तो बघा किती पर्यटन येतात बघण्यासाठी. चला,
चिंगचोंग दाबा.
छिंग छॉंग
नदीला फ्लो बघा ना किती फ्लो किती प्रेशर.
नाही नाही तेवढं नाही, इकडं बघा.
जा का
स्वीट कपल
आणि हा इथला फेमस हॉटेल जिथे काहीच मिळत नाही, जिथे काहीच मिळत नाही, जे आम्हाला आवडत नाही.
मोमो मोमोज.
कोरियन ड्रिंक्स आणि
नाही, हे बघ कसलं मोठं आहे संत्री. संत्री नाही
संत्री नाही ती.
संत्री नाही ते.
तो पहिला फ्रूट आहे, त्याच्यात थोडीच गरज.
काय का
आणि अशा प्रकारे आम्ही चिंग चॉंग नदी बघून आलेलो आहोत. सो पंकज सर, तुमची काय प्रतिक्रिया?
हा एकदम.
नदी कशी वाटली?
आता आपण नामकरण सुद्धा केलेलं आहे त्याचं. सो येताना इथे नक्की विजिट द्या आणि आमचं नाव नक्की घ्या की या.
हा, तो तिकडे ऑरेंज.
चला आता कुठं दादा, आता काय लोकेशन आहे आपली?
दादा, आपण कुठे आलो आता?
ह्याची पेली लेक म्हणजे एकमेकांना खेचायचा आणि पेलाचा.
हा आणि हा
<laughs> खेची पेली लेक.
आणि थोडक्यात आपण आपण इंट्रोडक्शन देऊया.
Yes,
दादा, Harish tours and ट्रॅव्हल्सचे managing director and co managing director.
travel managing director owner. या कधी कधी दोन ट्रिप असल्या तर दोघं मॅनेज करतात, एक इधर जाव एक उधर जाव असं.
ए हा, चला.
केचप पेरी आहे.
केचुपेरी लेक.
केची पेरी लेक मध्ये आलो ना आणि आणि इथं बघा कसं चुंबाट आहे, एक नंबर.
मंगूर मासा
मंगूर मास,
हे मंगूर नाही, मंगूर वेगळे असतात.
कुठले मास आहेत?
हे रोह आणि
मेन म्हणजे जात नाही बघ वावावर, ते
पाण्यात जात तिकडं.
जात नाही तिकडं, इथंच राहतात.
बघू पाय टाका कोणतरी.
ते काल मास आहेत ना?
ए ताई, पाय टाक चल.
नको अरे पण ते जात नाही बघ.
<laughs>
काय रे
हो, संध्याकाळचा मेनू होईल.
जात नाही पण ते. हा नंतर दिसते धबधबा.
हा, व्हिडिओ मध्ये एवढं दिसत नाही, पण मासे जाम मोठे मोठे आहे आणि जशी माणसं कॉर्नरला येतात तसं कॉर्नरलाच ते मासे येतात.
भरपूर भरपूर मासे आहेत.
काय तर टाकायचं असेल पण आपण काय आणला नाही.
आप- आपल्याला माहिती नाही.
चला आता पुढे पण पहिली स्टार्टिंग तर भारी झाली, आता पुढे बघूयात काय आहे.
येस, आपल्याला माहिती नाही ना खायला द्यायला लागतं ते, नाही तर आणला असता गोन भरून कुंडा माशांचा.
हा, आणला असता कुंडा. <laughs> चलो.
ते कसं किलो होते?
हा,
ते याच्यावर आहे, हातात लागेल तसा पाव किलो
तुम्ही दोघा तर नको करून ठेवले. चला.
संध्याकाळचा आपला विषय झाला असता मग.
झाला असता त्याला फ्राय करायला.
हा.
दुपारी पण आहे जेवण आता
असं फिरवायचं पण हात हा असंच फिरवत जायचं सगळं.
अच्छा सगळे
हा, असं आम्हाला तिथं सांगितलं.
नेपाळला.
हा, बुद्ध पार्कला तिथे गेलो होतो आम्ही.
ते का आता
हा, मग काय फिरवत जायचं आपलं. चला, न म्हणता होतंय.
बघण्यासारखं आहे, बघण्यासारखं. चला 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 बघू.
दिबा पाटील साहेबांचा. तर आज कार रॅली आहे, आपल्याला पॉसिबल झाला नाही, पण आमचा सर्वांचा सपोर्ट आहे की नवी मुंबई इंटरनॅशनल विमानतळाला नाव फक्त लागलाच पाहिजे.
चला, तीनदा सांगितलं त्यांनी. ताई खायला टाकते ना, खायला काय घेतले बघू? काजू ना मासे बघा, खतरनाक आलं. तोंड बघा किती मोठं मोठं करतात बघू ताई.
बघू दे मला.
तेव्हा डायरेक्ट त्याच्या तोंडात गेला. हा करूनच आले ना ते. तेच मी बोलत होती, पॉपकॉर्न वगैरे आणायला पाहिजे होते आपण. खतरनाक खतरनाक. सगळे इकडे आलं ताई, ताई सगळे इकडे आलं.
वरती उडी मारला अंगावर नेल तुला आता.
हो हा केलं तर बघ, पडला, खाल्ला त्याने, अख्खा खाल्ला.
काय काय झाला त्यांना.
हे बघ सगळं आता तिकडे गेले, तिकडे गेले त्यावेळी खाऊ बिस्किट आणला.
ते बघ, ते बघ कसले
तिकडं बघा कसलं, बाबा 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 बाबा, तिकडे बघा सगळं तिकडे गेलं. डेंजर. हो जाला टाकायचा का लगेच
जाला टाकू.
दादा? जाला टाकायचा का तिथं?
टाकूया जाला काय नुसतं असं हाताशी घेतलं तरी.
हो येतील.
दुपारचे साईट सीन झाले दोन, आता तिसऱ्या लोकेशनला जायचं आहे. त्याच्या आधी दुपारचं जेवण. याच्यामध्ये दुपारचं जेवण इन्व्हॉल्व नव्हतं, पण दादानी जेवण पण दिलं दुपारी. सो चला मेनू काय काय आहे बघूया.
मेनू काय काय दाखवा. गाव गावठी कोंबडा, राईस.
राईस आहे आणि चिकन आहे
आणि व्हेज वाल्यांसाठी
आणि व्हेजवाल्यांसाठी
तिखट डाल.
तिखट डाळ. सो आपण व्हेज खाणार आहोत.
हम्म
Okay, veg. दुपारचे पोटभर जेवण झालं, आता चाललो दुसऱ्या लोकेशनला. त्याच्या आधी किचनमध्ये कशी तयारी असते आणि संध्याकाळचा बेत तुम्हाला दाखवतो. भाकरी, सिक्कीममध्ये भाकरी, तांदळाच्या भाकरी.
तांदळाच्या भाकरी आपल्या आगरी पद्धतीच्या.
येस, संध्याकाळची सोय चालू आहे.
कोणच देणार ना अशी सोय काय, भाकरी भेटतच नाही.
हो ना, भाकरी तर कुठे कोणत्या टूर मध्ये भेटतच नाही.
सो इथे भाकरी आणि बघू संध्याकाळी काय मेनू आहे ते, तो सिक्रेट आहे, आता सांगून जमणार नाही.
संध्याकाळी तो संध्याकाळचा बघूयात आपण मग. जमणार नाही.
सो चला आता नेक्स्ट लोकेशन.
भाकरी किती मोठे मोठे टाकले.
मोठ्या मोठ्या आहेत,
हम्म. हरीश टूरचा सगळा मॅनेजमेंट सगळ्यांपेक्षा वेगळाच असतो आणि खरंच भारी असते.
सगळ्यांपेक्षा वेगळाच असतं. सुकी मच्छी सीझनला पण सुकी मच्छी भेटते. आता कसा पावसाला चालू आहे, सुकी मच्छी ओली होते, म्हणजे पाण्यात ट्रॅव्हलिंग भरपूर असते ना, त्याच्यामुळं.
हो. हा हा, ट्रॅव्हलिंग लय
उन्हाळ्यात तुम्ही या, उन्हाळ्यात तुम्हाला सुकी मच्छी काय बोंबील सुकट वाकट्या काय पाहिजे ते भेटतं, घरचाच जेवण.
म्हणजे घरचंच जेवण एवढं भारी वाटतं.
यस,
आणि इकडचं कसं आपण बाहेर आल्यावर बाहेरचं खाल्ल्यावर रोज रोज पोट पण खराब होतो.
रोज रोज हा. दोन दिवस दुपारी खाला ही गडबड.
हो, दोन दिवस सगळ्यांची हालत बेकार होती हॉटेलचा बाहेरचा खाल्लेला.
दोन येस,
तर आज दादानी दादानी म्हणजे कोणाला सांगितलं पण नाही, डायरेक्ट सरप्राईज दिला दुपारचं जेवण.
सांगितलंच नाही, दुपार सरप्राईज दिला दुपारचं जेवण. सो खास जेवणासाठी आलेलो हॉटेलला, आता चाललो पुन्हा दुसऱ्या लोकेशनला. पोचलो नेक्स्ट लोकेशनला. आणि लोकेशन काय आहे भाऊ?
Skywalk in Sikkim.
yes, Sikkim. आणि नजारा बघा, नजारा काय नजारा आहे, एकच नंबर. आणि हा आहे Skywalk, इथून आम्ही आता चालणार आहोत.
मावशी सरळ बघा, वरती बघू नका.
चलो, एक नंबर.
हो, तुम्हाला तो वॉटरफॉल दिसला का?
हा कुठला?
धबधबा बोला, धबधबा.
हा, धबधबा दिसला.
हो तो बघ,
गोल गोल ये.
वल्ले तर फोटोला माझी.
बा बा गोल गोल.
रात्र गोन झाली, गोन पंचावन्न किलोची गोन झाले.
भात निसरला.
विचारला
मस्त भारी वाटलं इथे येऊन पण.
अर्धा पाऊण तास झाला जवळजवळ. मस्त सूर्य पण आलाय, तीन दिवसातून सूर्य आम्हाला बघायला भेटलाय आज.
ताईकडे बघा. येस, ओके, मस्त.
आणि इकडे मस्त फोटोशूट चाललाय, फोटोग्राफर ऑर्डर स्वीकारली जाईल.
कपल गोल
आणि आमचे रोमॅन्टिक कपल जरा,
ती मध्ये झाली आता कम्प्लीट मध्ये.
दम.
हे तू कुठं रोमॅन्टिक कपल इकडं ये रोमॅन्टिक कपल.
थांबा एक मिनिट, तिला निघू दे.
सो माझी इच्छा आहे की तुम्ही उचला वहिनीना,
इकडे बघा, इकडे बघा ताई.
उचला इच्छा आहे.
प्लीज प्लीज प्लीज, इच्छा आहे, प्लीज
ती ती कंप्लीट मध्ये नाही.
ये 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 चल, ये ये
विनंती विनंती करतो.
प्लीज प्लीज. मग काय आला, प्लीज.
ब्लॉग मध्ये मग काय आला या मेन ब्लॉग
ये चल.
दादा दादा उचलतील बघा, उचला उचला बघू.
मध्ये पाहिजे बाबा बाबा, जास्त झाडे
नाही लाजल्या ताई, लाजल्या.
ये तुम्ही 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 ये तुमचं पहिला.
सो चला, मस्त लोकेशन आहे, या दार्जिलिंगला व्हिजिट द्या.
घ्या, काय होते तुमचा?
बाबा यो फोटो प्रोफेशनल फोटोग्राफर
घ्या. अरे घ्या.
इकडे असं आले दादा.
इकडे बघा, इकडे बघा, बाबा फोटो काढतात, इकडे बघा.
काय बाबा
अरे घ्या घ्या.
जबरदस्त आहे काय?
पोरं बोलते.
हो, चला मस्त एन्जॉय करतो सगळेजण.
हो, आपला पण इथे काढूया ना, मस्त आलाय.
हा शंभर टक्के काढू. फिरून वगैरे आलो, थोडा आराम केला.
थोडा नाही, खूपच जास्त.
खूप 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 सगळी मंडळी जेवून गेली आणि लास्ट शेवट पंगत आमची.
आमची
तर आजचा मेनू आहे तो म्हणजे भाकरी दुपारीच दाखवल्या, भाकरी,
भाकरी तर दुपारी बघितली.
मटन,
मटन, चिकन आणि थांबगो
चिकन.
त्याच्यात काय राईस,
ह्याच्यात राईस, I sorry rice आणि व्हेज रायता, वरण, चना डाळ आणि मटर veg.
रायता, वरण, चना डाळ आणि मटर पनीर. मटर paneer Veg veg non veg दोन्ही.
So veg वाल्यांना व्हेज, नॉनव्हेज वाल्यांना Non veg.
Non veg.
इकडे बघ, सगळ्यांनी पहिला नंबर लावला आहे.
भाऊ
हा
आणि अशी घरगुती जेवणाची सोय फक्त Harish and tours and
tours and
Harish tours and travels
travels मध्येच भेटू शकते.
travels मध्ये
मध्येच भेटेल,
तर तुम्ही नक्की एकदा दादांना कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे पॅकेजेस बुक करा.
बुक करा. सो
आम्हाला सर्व म्हणजे जसं आम्ही ट्रेन मधून उतरलो तेव्हापासून इनोवा क्रिस्टा आहेत.
येस,
आम्ही इनोवा मध्येच फिरतो सगळीकडे.
आणि एकदम प्रॉपर नियोजन, जेवण एकदम हायजेनिक आणि घरगुती जेवण.
सगळेजण घरगुती.
Harish tours and travels.
चला, सो मस्त की आता आपल्याला वरण भात भाजी घे.
माऊ.
सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.